प्रश्न पहिला, कोणत्या देशाने कुत्र्याला आपला राष्ट्रीय प्राणी म्हणून मान्यता दिली आहे? पर्याय आहे A Japan, B Korea, C Africa, D Burma. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी वर्मा. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणत्या फळाचा वापर बॉम्ब बनवण्यासाठी होतो? पर्याय आहे ए नारळ, बी केळी, सी अननस, डी पपई. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी पपई. प्रश्न तिसरा, कोणत्या वनस्पतीचे घरात लावल्याने लक्ष्मी देवीचे वास्तव्य होते असे मानले जाते? पर्याय आहे ए पिंपळ, बी कासरोला, सी लिंब, डी तुळस. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी कासरोला. प्रश्न चौथा, काळ्या हंसाचा प्रमुख निवास कोणत्या देशात आहे? पर्याय आहे A Canada, B Japan, C Australia, D चीन. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी ऑस्ट्रेलिया. प्रश्न पाचवा, सरासरी सापाच्या तोंडात किती दात असतात? पर्याय आहे ए 100, बी 200, सी 300, डी 400. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी 200. प्रश्न सहावा, कागद बनवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या झाडाचा उपयोग होतो? पर्याय आहे ए पिंपळ, बी दातेरी, सी अशोक, डी बांबू. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी बांबू. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्या प्राण्याच्या दुधामध्ये सर्वाधिक प्रथिने असतात? पर्याय आहे ए म्हैस, बी गाय, सी घोडा, डी मेंढी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी मेंढी. प्रश्न आठवा, कोकिळा पक्षाला कोणत्या भारतीय राज्याचा प्रतीक पक्षी म्हणून मानले जाते? पर्याय आहे ए झारखंड, बी गोवा, सी आसाम, डी ओडिसा.
त्याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए झारखंड. प्रश्न नववा, कोणत्या देशात गाढवाचे दूध पिण्याची परंपरा आहे? पर्याय आहे A Pakistan, B Iran, C Korea, D चीन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी इराण. प्रश्न दहावा, चंद्राचा प्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यासाठी किती वेळ लागतो? पर्याय आहे ए 1 सेकंद, बी 2 सेकंद, सी 1.3 सेकंद, डी 2.2 सेकंद. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी 1.3 सेकंद. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठ्या क्षमतेचे क्रिकेट स्टेडियम कोणत्या देशात आहे? पर्याय आहे A England, B Australia, C Bharat, D Bangladesh. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक, कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.